राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर शहरातील लाल टाकी परिसरातील अखंड लाल टाकी मित्रमंडळाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्तानं अभिवादन केलं गेलं. साताऱ्याहून मुंबईमध्ये येऊन विविध कथा, कादंबऱ्या तसेच अनेक ग्रंथ लिहिले. समाजाला दिशा देणारे पोवाडे लिहिले. माझी मैना गावाकडं राहिली हे अजरामर गीत त्यांनी लिहिलं. अवघा महाराष्ट्र, भारत नाहीतर जगभरात त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा डंका वाजवलाय. केवळ 1.5 दिवस शाळा शिकले, मात्र उच्च शिक्षित पदवी घेतलेल्यापेक्षाही त्यांनी समाजासाठी जास्त लिखाण आणि वाचन केलं, ग्रंथ लिहिले. हे समाजासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. त्याला तोड नसून समाजासाठी ही अभिमानाची बाब आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य समाजाला दिशा आणि प्रेरणा देणारं आहे, असं प्रतिपादन दिलीप सातपुते यांनी केलं.
या जयंतीमध्ये नगर शहरामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. साताऱ्यातून येऊन मुंबईमध्ये ज्यावेळेस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये आले, त्यांनी वेगवेगळ्या कथा कादंबऱ्या लिहिल्या, त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, अनेक समाजाला जे दिशा देणारे असे पोवाडे लिहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी मैना गावाकडं राहिली हे जे गीत आहे ते अजरामर असं जे गीत त्यांनी लिहिलं. महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही तर जगामध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा डंका वाजवला. फक्त 1.5च दिवस शाळा शिकले, परंतु एखाद्या उच्च शिक्षित अनेक पदव्या घेतलेल्या एखाद्या व्यक्तीपेक्षा जास्त त्यांनी समाजासाठी लिखाण, वाचन आणि अनेक ग्रंथ दिले. त्यांचा जो समाजासाठी जे योगदान आहे त्याला खरंच महाराष्ट्रामध्ये खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे.
यावेळी अहमदनगर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दिलीप सातपुते, आकाश कातोरे, विशाल गायकवाड, ओंकार सातपुते, लखन राठोड, विजय ढोले, लखन वाघमारे, विकी इंगळे, विशाल शिरसाट, सिद्धांत वाघचौरे, ऋषी थोरात, ऋत्विक काळबोंद्रे, ओंकार वाळके, दिनेश सोनवणे, संघर्ष सोळसे, कोहिनूर भालेराव यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.